नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ॲडमिनिस्ट्रेटर Ninad या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. नुकतंच आपल्या यूट्यूब चॅनलला एका महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे आणि दिवसेंदिवस सबस्क्रायबर्समध्ये होणारी वाढ, व्ह्यूमध्ये होणारी वाढ ही वाढतच चाललेली आहे आणि याबद्दल सर्वप्रथम मी आपले ऋण व्यक्त करतो, आपले आभार व्यक्त करतो. आजचा जो विषय आहे तो प्रत्येक शिक्षकाच्या, शिक्षिकेच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे, मनातला विषय आहे, तो म्हणजे बदली, आंतरजिल्हा बदली. एका सर्वेनुसार ब्याऐंशी टक्के उमेदवार हे परराज्यामध्ये किंवा परजिल्ह्यामध्ये नियुक्तीकरिता जात असतात आणि त्यांचा संबंध आयुष्य, त्यांची सर्व्हिस ही दुसऱ्या ठिकाणी होत असते. याचाच अर्थ की केवळ अठरा टक्के उमेदवारांना आपल्या घरामधून डेली अपडाऊन करून नोकरी करायची संधी प्राप्त होते आणि जे उमेदवार दुसऱ्या परराज्यात जाऊन, परजिल्ह्यात जाऊन उमेदवारी करत असतात त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, जसे की वेळच्या वेळी सुट्टी न मिळणं, मूळ गावी जाण्याकरिता बऱ्याच वेळेला मिनतवाऱ्या कराव्या लागणं, हे सातत्याने प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतच आहे. आणि ह्याकरिता मूळ गावी बदलीनं जाणं हा अत्यंत चांगला उपाय असतो. अनेक जण मंत्रालयाच्या माध्यमातून, सचिवालयातून किंवा डायरेक्टर ऑफिसमधून बदलीकरिता प्रस्ताव पाठवत असतात आणि वरून एकदा आदेशाची ऑर्डर प्राप्त झाली की आपल्या मूळ गावी जाण्याकरता ते निर्धास्त असतात. परंतु आत्ताची जी शिक्षक भरती आहे त्यांना आंतरजिल्हा बदलीचा उपाय किंवा ऑप्शन असणार नाही हे त्यांनी जाहिरातीमध्येच नमूद केलेलं आहे आणि त्यामुळेच अनेक जे आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांना ही चिंता मनामध्ये नक्कीच आहे की आपण दुसरीकडे समजा चंद्रपूरला गेलो, कोल्हापूरचा मुलगा चंद्रपूरला गेला तर त्याला आयुष्यभर चंद्रपूरला सेवा द्यायची आहे आणि आपलं पूर्ण घर सोडून इतके वर्षांचं जे परंपरागत जमीन आहे, जमीन कसणं आहे किंवा एखादा उद्योग आहे, याच्या पलीकडे आपण दुसऱ्या ठिकाणी सेवा करायला जाणं ह्यामध्ये खूप फरक पडतो. आणि याच प्रश्नावरती मी एका ज्येष्ठ शिक्षकाशी चर्चा केली. त्या शिक्षकाचं नाव पुणे जिल्ह्यातून आंतरजिल्हा बदलीसाठी सध्या आहे, दिव्यांग कॅटेगरीमधून तो आता आपल्या मूळ गावी बदलीने जाणार आहे आणि त्याच्याशी मी चर्चा केली तर त्याने जे मार्मिक उत्तर दिलं आहे आणि जे लॉजिकली त्याच्या माहितीनुसार मिळालेलं उत्तर आहे ते खूप चांगलं आहे. खरं तर शिक्षक संघटनांची एकी असणं, शिक्षकांची एकी असणं, त्याचप्रमाणे शिक्षक आमदारांनी वेळोवेळी हे प्रश्न संसदेमध्ये, आपल्या विधान परिषदेमध्ये मांडणं, पार्लमेंटरी बोर्डमध्ये मांडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं कारण असं की एन पी एसच्या कालावधीमध्ये शिक्षकांना जुनी पेन्शन स्कीम लागू करण्यासाठी त्यांनी जो लढा उभारला होता त्याला यश आलं आणि आत्ता तुम्हाला जी नवीन नियुक्ती मिळणार आहे याच पद्धतीने दोन हजार पाच नंतर जॉईन झालेल्या सर्वांना जुनी पेन्शन स्कीम लागू होणार आहे. अत्यंत मूलभूत बदल कशामुळे शक्य झाला तर शिक्षकांनी वेळोवेळी आवाज उठवल्यामुळे शक्य झाला. सो भविष्यामध्ये देखील शासन शिक्षकांच्या वाढत्या मागणीनुसार एखादं धोरण ठरवू शकतं, पॉलिसी मेंटेन करू शकतं, ज्याच्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचा पर्याय हा सर्वांकरिता खुला होऊ शकतो. यासाठी वेळोवेळी शिक्षकांनी update राहणं महत्त्वाचं आहे. अशाकरिता काय प्रयत्न करावे लागतील यासाठी चॅनलाइज होण्याची गरज आहे. तरच येत्या भविष्यामध्ये साधारण दहा वर्षाच्या कालावधीमध्ये शासन पुन्हा एकदा हे धोरण ठरवू शकतं. शेवटी हे मायबाप शासनाच्याच हातामध्ये आहे. आंतरजिल्हा बदलीचा, आंतरमंडळ बदलीचा पर्याय सर्वांसाठी खुला करणं हे शासनाच्या, शिक्षण आयुक्तालयाच्या आणि शिक्षण विभागाच्या हातामध्ये आहे. सो आपण त्याकरिता सातत्याने पाठपुरावा करणं आणि ती माहिती सातत्याने मिळवत राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर याकरिता आंतरजिल्हा बदली करायची असेल त्यासाठी काही अटीशर्ती असू शकतात अशी माहिती त्यांनी दिली. काही खात्यांमध्ये ज्या अटीशर्ती आहेत की आजार कुठला असला पाहिजे, स्वतः आजारी असू किंवा आपल्यावरती जे डिपेंडंट आई वडील सासू सासरे आहेत ते कुठल्या आजाराने ग्रस्त असणं अपेक्षित आहे, त्याचं प्रमाणपत्र कशा पद्धतीचं पाहिजे, याची सर्वांगीण माहिती त्यांनी मला दिली. त्याचं जे जे डॉक्युमेंट आहे ते मी आपल्याला ह्यापुढे शेअर करतो आहे. त्याचा पूर्ण तुम्ही अभ्यास करा. तुम्ही देखील स्वतः यासाठी मेहनत घ्या, माहिती घ्या. मला कॉन्टॅक्ट केलात, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे, ईमेल आहे, त्याला कॉन्टॅक्ट करून देखील तुम्ही माहिती प्राप्त करू शकता. आणि येत्या काळामध्ये पुन्हा एकदा आपल्या मूळ गावी जाण्याकरिता ही जी प्रत्येकाची इच्छा असते, जी प्रत्येकाची मनीषा असते, ती पूर्ण होण्याकरिता स्वतः थोडं सजग होणं, जागरूक राहणं आवश्यक आहे. त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आपल्यासमोर प्रस्तुत होत आहे. एका नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या ठिकाणावरून दुसऱ्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे बदलीने जाण्यासाठी प्रस्तुत शासन निर्णयाचा उपयोग होऊ शकतो. हा गट क कर्मचाऱ्यांकरिता लागू असणारा जी आर आहे. शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार सोळा प्रक्र पाचशे नऊ कार्यासन बारा असं जर आपण गुगलला सर्च केलात किंवा सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णय पहा अशा लिंकला क्लिक केलात गुगलवर सर्च करून तर आपण शासन निर्णय पाहू शकतो आणि संबंध प्रस्तावना असेल किंवा त्याच्यातला शासन निर्णय असेल, अटीशर्ती असतील याचा देखील अभ्यास करू शकतो. खरं तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी हा जी आर आणण्याची गरज का पडली याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर हा पाच वर्षांकरिता लागू असणारा जी आर आहे. म्हणजे एकाच मंडळामध्ये मंडळामध्ये ज्याच्या ज्याच्यामध्ये दोन तीन जिल्हे येतात, चार पाच जिल्हे येतात, असं मिळून एक मंडळ असतं. शासकीय औद्योगिक संस्था असेल, आरोग्य खातं असेल, महसूल खातं असेल, हे मंडळावर आधारित असतं. आणि शिक्षक भरती ही जिल्हा परिषदेअंतर्गत असल्यामुळे तिथे जिल्ह्यांतर्गत बदली अपेक्षित असते. आंतरजिल्हा बदली दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी. इथं आंतरमंडळ असतं. पुणे मंडळातून औरंगाबाद मंडळ, छत्रपती संभाजीनगर मंडळ, लातूर मंडळ, अकोला मंडळ इथे बदली होऊ शकते. याकरिता हा प्रस्तावित सध्या रीतीला कार्यान्वित असणारा हा शासन निर्णय आहे, याची आपण माहिती घ्या. अनेक ठिकाणी रिक्त पदं राहिल्यामुळे, अनेक ठिकाणी बदलीने आपल्या मूळ पदस्थापनेकडे गेल्यामुळे, मूळ गावी गेल्यामुळे जी रिक्त पदं राहतात त्याला कुठेतरी अटकाव बसावा, पायबंद घालण्यात यावा, याकरिता हा शासन निर्णय शासनाने जाहीर केला आहे. शासन निर्णय खरं तर पाच वर्षाकरिता सलग सेवा ज्यांची झालेली आहे त्याच कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. आणि दुसऱ्या मंडळामध्ये, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला सिनियॉरिटी लागू राहणार नाही. आपण झिरो सिनियॉरिटीवरती दुसऱ्या मंडळामध्ये जाणार आहोत, याची नोंद घ्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पदांकरिता ही लागू नाही आहे. जसं शिक्षक भरती सरळ सेवेने झालेली आहे त्यांना ही पद्धत लागू होऊ शकते भविष्यामध्ये. मी सुरुवातीलाच क्लिअर करू इच्छितो की सध्या चालू असणारा हा आंतरमंडळ बदलीचा जी आर आहे, शासन निर्णय आहे. भविष्यामध्ये जर शिक्षक संघटनांनी वेळोवेळी आवाज उठवला तर हा शिक्षकांना देखील लागू होऊ शकतो. याच्या काही अटीशर्ती आहेत त्या ह्या त्यांनी ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो अटीशर्तींमध्ये कारणं, रिझन्स द्यायची आहेत, पुढील कारण असतो त्याबद्दलची माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. पहिल्या क्रमांकाला बघा, जे स्वतः अपंग आहेत, डिसेबल्ड आहेत किंवा डिफरंटली एबल्ड आहेत त्यांच्याकरिता. आणि इथे जे म्हटलं आहे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र म्हणजे जिल्हा शल्यचिकित्सक त्या जिल्ह्याचे जिथे आपलं मूळ गाव आहे त्यांनी दिलेलं प्रमाणपत्र हेच ग्राह्य धरलं जातं, ते आपल्याकडे असलं पाहिजे. दुसरं म्हणजे ऑटिझम किंवा मतिमंद असणाऱ्या मुलांचे पालक यांना देखील ह्याचा लाभ, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली होऊन जाण्याचा लाभ घेता येईल. खरं तर हे जे क्रम दिलेले आहेत त्याचा अर्थ असा आहे की जर पाच जणं आले त्याच्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणाचा आहे, अपंग आहेत किंवा ज्याची मुलं मतिमंद आहेत, ज्यांच्यावर सासू सासरे डिपेंड आहेत, असे जर पाच उमेदवार आले तर पहिल्याला कुणाला द्यायचं, प्रेफरन्स कुणाला द्यायचा? तर पहिला प्रेफरन्स हा जे अपंग आहेत त्यांना आंतरजिल्हा बदलीकरिता प्रेफरन्स द्यायचा, म्हणून हे पाच क्रम दिलेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तीन नंबरला बघू शकता आपण शासकीय कर्मचारी किंवा त्यांची पत्नी, रिलेटिव्ह, मुले हे जर ह्या आजाराने ग्रस्त असतील तर त्याचं जिल्हा शल्यचिकित्सकांकडून प्राप्त प्रमाणपत्र जर आपण जोडलं तर सद्यस्थितीमध्ये आंतरमंडळ बदली, जिल्हा बदली होऊ शकते. त्याच्यामध्ये एक क्रमांकाला कॅन्सर आहे, दोनला पॅरालिसिस आहे, तीनला किडनी ट्रान्सप्लांट आहे, चारला ब्रेन ट्यूमर आहे, पाचला कोमा, सहाला सायकियाट्रिक डिसऑर्डर आणि सातला हृदयासंबंधीची म्हणजे हार्ट रिलेटेड अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी अशा पद्धतीचं काही असेल तर आपण ह्याचा लाभ घेऊ शकतो. मात्र ते आपल्यावरती अवलंबून आहेत हे आपल्याला सिद्ध करून द्यावं लागेल, ज्याच्यामध्ये रेशन कार्डमध्ये जे आपले डिपेंडंट आहेत त्यांचं नाव असलं पाहिजे, स्वतःचं नाव असलं पाहिजे, तरच आपण याचा लाभ घेऊ शकतो. विधूर किंवा विधवा म्हणजे ज्यांचा संसार मोडलेला आहे दुर्दैवी कारणामुळे, मृत्यू झालेला आहे जोडीदाराचा, त्यांना लाभ मिळू शकतो. आणि पाचवं म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण, हा अत्यंत चांगला लाभ आहे, ज्याच्यामध्ये जर आपली पत्नी सरकारी कर्मचारी असेल, पती सरकारी कर्मचारी असेल तर आपली बदली ही तीस किलोमीटरच्या पेरिफेरीमध्येच होत राहते.
आणि याच संदर्भाने जर आपला पती नागपूरला असेल आणि पत्नी इथे पुण्यात असेल तर आपण ते तीस किलोमीटरची पेरीफेरी मेंटेन करण्यासाठी आंतरमंडळ करून नागपूरला शिफ्ट होऊ शकतो, नागपूरचा माणूस पुण्याला शिफ्ट होऊ शकतो. हा लाभ घेता येणं शक्य आहे. अनेक जण ह्या लाभाचा फायदा घेत असतात आणि त्यामुळे ते एकत्र राहून संसार करू शकतात, शासकीय नोकरी देखील करू शकतात. हे सेंट्रल आणि स्टेट किंवा जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांना ॲप्लिकेबल आहे. केवळ ते सरकारी अनुदानावरती आधारित त्यांचं वेतन असलं पाहिजे. अशा प्रकारची पाच कारणं सद्यस्थितीला कार्यान्वित आहेत, भविष्यामध्येही लागू होऊ शकतात. याचमध्ये आपण पाहू शकता ॲ ॲफिडेविटकरिता जे काही नॉर्म्स आहेत, अर्ज आहेत, त्याचा समावेश केलेला आहे. प्रमाणपत्र जे सादर करावे लागतात त्याचा मसुदा काय असायला हवा त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. हे आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून गॅझेटेड ऑफिसरची सही घेऊन, डी डी ओची सही घेऊन आपल्याला योग्य चॅनलद्वारे, माध्यमाद्वारे पाठवायचं असतं वरिष्ठ कार्यालयामध्ये आणि त्यांची परवानगी घेऊन आपल्याला पुढील कार्यवाही करायची असते. सो अशा रीतीने हा संपूर्ण जी आर आपण बघितला आहे. सद्यस्थितीला महसूल असेल, वनं असेल, आरोग्य असेल, अशा करिता जर आंतरमंडळ बदली, आंतरजिल्हा बदली करायची असेल तर ह्या जी आरचाच लाभ सगळीकडे घेतला जातो. हा जी आर आपण संपूर्णपणे वाचावा आणि भविष्यामध्ये देखील जर आपल्याला ह्या संधीचा लाभ घ्यायचा असेल आणि शासनाचं धोरण या रीतीने अनुषंगाने जर विकसित होणार असेल तर आपण या जी आरचा अभ्यास करून भविष्यामध्ये जागोजागी आवाज उठवू शकता, शिक्षक आमदारांना विधान परिषदेमध्ये आवाज उठवायला सांगू शकता, सरकारला भविष्यामध्ये धोरण ठरवण्याकरता सहाय्यभूत ठरू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आपला व्हिडिओ आपल्याला आवडला आहे, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.